पाच पंढरी येथे इमारतीचा स्लॅब कोसळून कोळी महिला गंभीर जखमी. रात्रभर पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे दापोलीमध्ये दापोली तालुक्यातील पाच पंढरी येथे इमारतीचा स्लॅब कोसळून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. या महिलेच्या पायावर स्लॅब पडला आहे, त्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली आहे. तिला तात्काळ दवाखान्यात हलवण्यात आले आहे. ही घटना सकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान अ, झाली आहे. शेतवाडीमधील मच्छिंद्र गोविंद चोगले यांची ही इमारत आहे. इमारतीची गॅलरी अचानक पडल्यामुळे मालू रामचंद्र चोगले यांना गंभीर दुखापत झाली आहे. रात्रभर मुसळधार पाऊस दापोली तालुक्यामध्ये पडत होता आणि या अ, मुळे एक अ, घटना दापोली तालुक्यात घडली आहे. दापोली तालुक्यात रात्रभर पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे एक महिला गंभीर जखमी झाली आहे. तिच्या पायावर स्लॅब कोसळल्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.